बरं डी, सांग बरं आता काय विषय आहे?
बाई, माऊ नावाची एक मुलगी आहे, मानसी नाव आहे तिचं. गैरसमज झालाय असा, त्या गैरसमजमुळे आहे ना ती गेली. भाई, मी त्याच्यानंतर आहे ना तिच्या हॉस्टेलला पण गेलो, ती हॉस्टेलला पण नाही आहे. मी कित्येक कॉल करतोय तेव्हापासून ती कॉलच रिसिव्ह करत नाहीये, रि- बिलकुल रिस्पॉन्स देत नाहीये भाई.
बरं, हॉस्टेल म्हणजे कोणतं हॉस्टेल? कॉलेजला आहे का ती तिथं?
हा, देवगिरी कॉलेजला आहे. मी हॉस्टेलला जाऊन आलो, हॉस्टेलला नाही आहे ती.
काय एज्युकेशन?
ती बीकॉम सेकंड इयरला आहे.
सेकंड इयरला आहे?
हा.
चल तू माझ्यासोबत चल, कॉलेजला जाऊ आपण, माझे खूप फ्रेंड आहे तिथं.
चल.
हरलो हरलो दुःख झाले सोबती, उरलो हरलो.